हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज थोडा नऊ वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली मी. सकाळी तर लवकरच उठली होती, सहा वाजता सर्व काही आवरून घेतलं, देवपूजा वगैरे झाली. आणि आता सध्या ना दिवा लावला का, देवाऱ्यामध्ये देवपूजा केली का, दिवा लावला का मग राशाला खूप सांभाळावं लागतं, कारण की दिवा सोडायला जाते ती, देवसुद्धा काढून घेते त्यासाठी. तर मग बघा, एखाद वेळेस फक्त देव धुवून देवपूजा करून घेते मी, दिवा लावत नाही राशासाठी, एखाद वेळेस लावून घेते मग ती झोपलेली राहिली का. तर चला, आता तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल मी काय करणार आहे आजची रेसिपी. आखाड तळणार आहे मी. त्यासाठी मी इथं बघा दोन वाट्या साबुदाणे घेतलेले आहे आणि आपल्याला ना भिजायचं ना कशाचं ताण, डायरेक्ट साबुदाणे दोन वाटे घेतले. आता हे मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे. हे बघा, असे साबुदाणे घेतले मी. तुम्ही तुमच्या घरामध्ये किती लोक आहेत तेवढ्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आम्ही चार चार जण आहेत ना, म्हणून मी दोन वाट्या घेतलेल्या आहे. तर आपल्याला आहे ना आता हे साबुदाणे मिक्सरमध्ये ओतून घ्यायचे अशा प्रकारे. नंतर आपल्याला बारीक करून घ्यायचे. हे जास्त बारीक पिठासारखे तर काही होत नाही, पण जेवढे होतात तेवढे. हे बघा, असे बारीक करून घेतले मी. आता आपल्याला एका बाउलमध्ये टाकायचे. आता आपल्याला एका बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथं. एक चम्मचमध्ये थोडं कमी एवढं मीठ मी इथं टाकलेलं आहे. तर चला, पाणी टाकून आपल्याला याला भिजून घ्यायचं आहे आता. ही बघा राशा अशी कारभार करत असते ही. <laughs> खूप खूप सांभाळावं लागतं तिला. एक जण हमेशा तिच्या मागेच राहतं. चालली ती परत, इतकी पटापट पडते बी ना. आता तिच्या मम्मीच्या मागे लागली, कधी माझ्या मागे कधी तिच्या मम्मीच्या मागे घ्यायला लावते ती. तर चला, आता पाणी टाकून मी इथं भिजून घेते. आणि साबुदाण्यांना आहे ना थोडं पाणी जास्त लागतं, म्हणजे फुलतात ना ते.
हे बघा आता आहे ना थोडं जास्तच पाणी लागतं साबुदाण्यांना, आपण भिजत घालायला कसं टाकतो ना तसं. तर आता इथं अशा प्रकारे भिजून घेतलेले आहे मी, फक्त मीठ टाकून भिजून घेतले. तुम्हाला दही टाकायची असेल तर दहीसुद्धा टाकू शकता आणि दही टाकल्याने खूप छान चव येते, पण माझ्याकडे दही नाही आहे त्यासाठी मी नाही टाकली. आता आपल्याला आहे ना तेच भांडं होतं मिक्सरचं साबुदाणे वाटलेलं, त्याच्यामध्ये एक चम्मच जिरं टाकलं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकल्या, अद्रकचा तुकडा टाकला आणि उपवासाला लसूण कोथिंबीर काहीच चालत नाही म्हणून ते आपल्याला काहीच वापरायचं नाही. हा कढीपत्ता तुम्ही टाकू शकता. तर आपल्याला आता हा बटाटा बघा मी सोलून पाण्यामध्ये ठेवलेला होता, कारण बाहेर राहिला की काळा पडतो, त्यासाठी पाण्यामध्ये ठेवलेला होता मी. आता दोन वाट्या छोट्या छोट्या साबुदाणा घेतल्या, एक मोठा बटाटा घ्यायचा आहे आपल्याला आणि असा तो पण मिक्सरच्या जारमध्ये त्याला आहे ना असं तुकडे करून घ्यायचे. हे असे तुकडे करून घेतलेले मी. आता याचं पण आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण साबुदाण्यामध्ये टाक टाकलं आहे पण याला पण लागेल ना. आणि थोडा निंबू पिळून घ्यायचा आहे, म्हणजे हा कच्चा बटाटा आहे ना तर काळा पडत नाही, त्यासाठी थोडा निंबू पिळून द्यायचा आहे आपल्याला. म्हणजे आपलं बॅटर किती वेळा पडला ना काळा नाही पडत मग निंबू टाकल्याने. आता याचं वाटण करून घ्यायचं आहे. चला अशा प्रकारेच मी वाटण करून घेतलं याचा. आता आपल्याला थोडा मोठा बाऊल घ्यावा लागेल, कारण ते साबुदाणे ना छोटा बाऊलमध्ये टाकलेलं आहे ना तर ते फुलून गेलेले आहे, म्हणून आता थोडा दुसरा बाऊल घेतला मी, दुसरा बाऊल घेतला. हे बघा आता आपल्याला हे साबुदाणे आहे ना बघा किती फुलून गेले आणि सुके पण होऊन गेले, किती पाणी टाकलेलं होतं बघा. तर आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे, म्हणून हे बटाट्याचं थोडं पातळच दरलेलं आहे मी, म्हणजे हे मिक्स केलं का बरोबर होऊन जाईल. हे आता इथं टाकून दिले मी सर्व, बघा पूर्ण घट्ट होऊन गेलेलं आहे. आता पूर्णपणे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाणी लागेल तर तुम्ही टाकू शकता, मी तर टाकलं थोडंसं लागलं म्हणून.
तर चला जसं लागतं तसं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला इथं. तर बघा बॅटर आपल्या इथं छान मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही आता लगेच पण काढू शकता. मी आता तेल तापायला ठेवते. हे बघा तेल तापतं तोपर्यंत मी प्लेट झाकून देते. चला आता मी कढई ठेवलेली शेगडीवर आणि हे बघा तेल टाकून घेतलेलं आहे. आता तेल तापतं तोपर्यंत मी इथं चटणी बनवून घेते. बघा चटणीसाठी आहे ना मी थोडे शेंगदाणे भाजून घेतले, त्याची साल काढून. आता हे बटाटे मिरची दळली ना त्याचंच भांडं आहे, मग त्याच्यामध्येच मी करून घेते. धुतलं आणि शेंगदाणे टाकले, अद्रक टाकलं, जिरं टाकलं, थोडी चटणी टाकली. हिरव्या मिरच्या आपल्याला टाकायच्या नाही आहे, चटणी टाकायची. आणि तुम्ही सोबत मिरच्या तळू शकता, पण मला चटणी करायची, चटणी खूप छान लागते या वड्यांसोबत. आणि म्हणतात ना की आखाड तळायचा बुवा मग तो बाधत नाही आपल्याला, त्यासाठी मग आम्ही आखाड तळतोय. आणि आता एकादशी पण येते, तर तुम्ही एकादशीसाठी पण हा फराळ करू शकता. साधा आणि सोपा आणि पटकन होतो, याला काही जास्त वेळ पण लागत नाही. आता ही चटणी करून घेतली मी इथं. आता मी इथं तडका पण देऊन देते. तेल तापवून घेतलेलं आहे, राई टाकली मी इथं. आणि आता आपल्याला अजून थोडी टाकते राई. चटणीला मी आता तडका दिलेला आहे बघा, खूप छान मस्त. थोडी पातळच केलेली आहे मी, साबुदाण्यांमध्ये ना पातळ चटणी खूप छान लागते. थोडा निंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता बघा आपण इथं वडे करायला सुरुवात करूया. तेल पण तापून गेलेलं आहे. असे छोटे छोटे गोल गोल मस्त तळायचे, टाकून घ्यायचे असे. आणि आपण यांना आहे ना कितीही दूर दूर टाकले ना हे जवळजवळ येऊन चिपकून जातात बरं का, घाबरायचं काही ते टेन्शन नाही, निघून पण जातात ते. हे बघा असे चिपकून जातात, पण काही हरकत नाही, निघून जातात ते, असे तेलामध्येच निघून जातात पटकन. आपोआप जसे होतात ना ते तसे मोकळे मोकळे होत जातात, नाहीतर आपण उन्हातलीच्या साहाय्याने पण करू शकतो.
बघा आपले वडे इथं छान मस्त कलर पण किती छान आलेला आहे. आणि तुम्ही अजून ब्राऊन कलरचे करत असेल ना तर अजून जास्त वेळ तळू शकता, पण हे असे परफेक्ट होऊन गेलेले आहे. अशा प्रकारे छान वडे तळून घेतलेले आहे मी. तरीसुद्धा अजून एकदा तुम्हाला टाकून दाखवते. पूर्ण मस्त होऊ द्यायचे त्यांना. कलर किती चेंज झाला बघा. आणि खुसखुशीत असतात हे वडे, खायला पण छान असतात. आता काढून घ्यायचे झाले आपले मस्तपैकी. हे बघा छानच वडे झाले आपले. अजून एकदा करून दाखवते हा तुम्हाला. तर चला अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपले इथं साबुदाणा उपवासाचे वडे इथं तयार झालेले आहे. आणि कायम तेच तेच वडे खाऊन पण कंटाळा येतो, त्यासाठी न्यू प्रकारचे मी वडे इथं तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. तर चला रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि नवीन जर असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आणि पूर्ण कुरकुरीत आणि आवाज पण कसा मी बंद केलेला आहे म्हणून, नाही तर असं खरखरीत आवाज येतोय मस्त. तुम्हाला बघा एक वडा मी इथं तोडून सुद्धा दाखवते. खूप छान, खूप मस्त, जसं दिसायला सुंदर तसं खायला पण खूप छान. बघा किती कुरकुरीत झाले. मी तुम्हाला वडासुद्धा असं तोडून दाखवते.
बघा किती छान मस्त कुरकुरीत. तुम्ही असं पण खाऊ शकता आणि पूर्ण वडा डीप करून तसंसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आणि लहान मुलांना तुम्ही टिफिनलासुद्धा शाळेमध्ये देऊ शकता. आणि हे बघा असं सुद्धा खाऊ शकता. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ माझा छोटासा, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.